Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे सोयाबीन. इथे सोयाबीन आहेत अडीचशे ग्राम आणि हे छोटे छोटे आहेत. हे छोटे छान असतात, म्हणजे तोरायची गरज नाही. हे मॉलमधलं आहे. इथे पाणी बॉईल केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकायचं आणि एक पाच ते दहा मिनटं ढाकण लावून ठेवायचं. इथे गॅसवर आहे ना तवा ठेवलेला आहे, कारण भाजीला आपण मसाला बनवायचा आहे. तर इथे दोन कांदे कट केलेले आहेत, एक चमचा तेल टाकलेला आहे तव्यात, त्याच्यावर दोन कांदे टाकलेले आहेत. छान असं तेलावर गोल्डन कलरवर आहे ना भाजून घ्यायचा कांद्याला. इथे काले मिरे आहेत चार, लवंग आहे दोन तीन, एक एलची आहे, एक तेजपत्ता आहे, त्याला कट करून टाकायचा. एक इंच अद्रक आहे, दहा बारा लसूणच्या पाकळ्या आहेत, त्या पण भाजून घ्यायच्या. गोल्डन कलर झाला पाहिजे. इथे एक टोमॅटो आहे, इथे एक चमचा सफेद तीळ आहे, ते पण भाजून घ्यायचं. पाच सहा काजूच्या बिया आहेत, कारण तुमच्याकडे काजूच्या बिया नसल्या तरी काय करा, स्किप करा. आणि काजूच्या बिया ह्याच्यासाठी घ्यायच्या कारण हॉटेलसारखा टेस्ट सोयाबीनला आला पाहिजे ह्याच्यासाठी.
तर इथे मसाला झालेला आहे, आपण इथे काढून घ्यायचा. मसाला आहे ना थंड झालेला आहे, तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मिक्सरवर मसाला पिसून घ्यायचा. तर इथे बघा मी एक छोटा ग्लास पाणी टाकलेला आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि मिक्सरला आता वाटण वाटून घेते. इथे बघा वाटण छान असं वाटलेलं आहे. इथे बघा छान असं बॉईल झालेलं आहे. तर हे काय करायचं, ह्यातलं आहे ना पाणी आपण काढून घ्यायचं, नाही तर करवट लागतात मग. दुसऱ्या भांड्यात असं काढून ठेवायचं आणि पूर्ण पाणी काढायचं, निचरून निचरून दाबून दाबून असं. आता फोडणीसाठी आपल्याला करीपत्ता लागेल. तर इथे माझं मी करीपत्ता लावलेला आहे दोन कुंड्यामध्ये. तर इथे आपण करीपत्ता तोडायचा आणि इथे करीपत्ता आहे ना छोटा छोटा आहे, पण खुशबू छान आहे, एक नंबर आहे. इथे करीपत्ता स्वच्छ धुतलेला आहे दोन ते तीन पाण्याने. छान अशी फोडणी तरतरले, एक चमचा तेल टाकलेला, करीपत्ता टाकलेला न दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या टाकलेल्या. इथे आपण काय करायचं, जो मसाला बनवलेला आहे भाजीला तो टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. तेलावर इथे परतून घ्यायचा छान असा.
इथे सुके मसाला टाकायचं, एक चमचा आगरी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, हल्दी पावडर पाव चमचा आणि धना पावडर दोन चमचा. इथे मसाला मिक्स करून घ्यायचा. इथे पाव चमचा गरम मसाला, पहिले पण अख्खे गरम मसाला टाकलेला. इथे बघा मसाल्याला कसा असा तेल सुटलेला आहे एकदम छान असा. तर आपण काय करायचं, एक दोन मिनिटं आहे ना मसाला तेलावर परतून घ्यायचा आणि स्लो गॅसवर झाकण लावून ठेवायचं. मिनिटं झालेले आहे बघा, छान असा मसाला शिजलेला आहे आणि तेल पण बघा साईडने दिसतोय. तर आपण इथे काय करायचं आहे, सोयाबीन टाकायचं त्याच्यामध्ये आणि मसाल्यावर आहे ना मिक्स करून घ्यायचा. पूर्ण मसाला आतमध्ये गेला पाहिजे. इथे मसाला मिक्स झालेला आहे आणि सोयाबीनमध्ये मसाला टाकलेला आहे. तर काय करायचं, इथे आपण आहे ना पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकताना नेहमीच कोमट पाणी घ्यायचं आणि गरम घ्यायचं. इथे मसाला बनवलेला मिक्सरच्या भांड्यामध्ये, तेच भांडं धुवून टाकलेलं आहे याच्यामध्ये. पाणी तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका. इथे चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं. मीठ टाकलेलं आहे, मिक्स करायचं. त्याच्यानंतर आहे ना एक दोन मिनटं झाकण लावायचं आणि स्लो गॅसवर उकली करायची छान अशी. पूर्णपणे झालेली आहे भाजी आपली. तर आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायची. ते प्लेटमध्ये आपण भाजी काढून घ्यायची. गरम गरम भाताबरोबर खा, भाकरी बरोबर खा, एक नंबर टेस्टी आहे सोयाबीनची भाजी. इथे झालेली आहे बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.